वजगाव बडगाव मार्गावरील वीज वितरणच्या उपकेंद्राला दुपारी दोन वाजेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात आग लागली आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं कारण ट्रान्सफॉर्मचे सांडलेले ऑइल तसेच कडक उन्हात सुकलेले गवत परिसरातील शेतातील गहू मका या पिकांचा सुकलेला चारा यामुळे आगीनं रौद्र रूप धारण केलं आगीमुळे उठलेल्या धुराच्या उंच लोठमुळे नागरिकांची मोठी गर्दी जमली होती वीज वितरण कार्यालयात हजर असलेले ऑपरेटर दीपक वाघ लाईनमन उत्तम गिर गोसावी वायरमन विजय पाटील दीपक पाटील समाधान मानकर किशोर माळी समाधान पाटील प्रवीण चौधरीसह ग्रामस्थांनी वापरासाठी असलेल्या पाण्याच्या सहाय्यानं आग आठोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले मात्र आग वाढतच असताना त्यांनी सदर आग पॉवर ट्रान्सफरकडे जाऊ नये यासाठी आटोकात प्रयत्न करत असतानाच काही वेळानंतर भडगाव येथील नगरपरिषदेचे अग्निशमक बंब पोहोचले काही वेळात पाचोरा नगरपरिषदेचे अग्निशमक बंब पोहोचल्यानं आग अटोक्यात आणली सदरच्या घटनेची माहिती मिळताच नगर देवळाचे सहाय्यक अभियंता देवेंद्र धकाते अनिल चव्हाण यांनी भेट देऊन पाहणी केली सदर आग ही काही अंतरावर असलेल्या शेतातील इलेक्ट्रिक खांबवर झालेल्या शॉर्ट सर्किटच्या ठिणगीमुळे शेतातील सुकलेल्या गवतानं पेट घेतला मी याच ठिणगीनं रौद्र रूप धारण करत वीज उपकेंद्राला घेरली असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये होती नुकसानीच्या आकड्याबाबत माहिती मिळू शकली नाही चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनचे बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका